नमस्कार, जय जिजाऊ. माझे नाव गणेशा संदीप जाधव, राहणार केव पडवलपाडा, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. माझं पहिली ते चौथी शिक्षण आमच्या इथे केव गावामध्ये झालं. नंतर पाचवी ते दहावी शिक्षण केव विभाग हायस्कूल केव येथे झाले. नंतर 11वी ते 12वी गुरुदेव चैतन्य स्वरूप हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय अंभई येथे झाले. 12वी नंतर काय करायचं हा मला प्रश्न पडलेला आणि माझं एक स्वप्न होतं की पोलीस मी झाली पाहिजे. नंतर माहिती झालं की झडपोलीला अकॅडमी चालू झाले. नंतर तिथे मी आणि माझे पप्पा निलेशजी भगवान सांबरे म्हणजेच आमचे सर्वांचे आप्पा यांना भेटलो व त्यांनी आम्हाला तिथे माझी राहण्याची सोय केली. सकाळी 6 ते 10 मैदानी प्रशिक्षण व्हायचं. नंतर 11 ते 2 लेक्चर व्हायचे. तिथेच बाजूला सुसज्ज वाचनालय आहे. आम्ही तिथे 12-12 तास अभ्यास करत होतो. हा संघर्ष करत असताना 2019मध्ये भरती निघाली. त्यामध्ये मी रायगड येथे फॉर्म भरलेला. तिथे मी मुलींमध्ये 3 नंबरला होती, पण मी फॉर्म भरताना महिला आरक्षण न केलं, त्यामुळे तिथून मला त्यांनी बाद केलं. मी निराश झाली, टेन्शन आलं. त्याचनंतर लगेच कोरोना आला. कोरोनामध्ये मी घरीच प्रॅक्टिस केली. लेखी आणि ग्राउंड मी घरीच केलं. नंतर कोरोना गेल्यानंतर मी झडपोलीला गेली व तिथे देशमुख सर यांना भेटली व त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की हा माझा शेवटचा चान्स आहे आणि ह्या भरतीमध्ये मला व्हायचंच आहे. असं करत असताना 2023मध्ये पोलीस भरतीची ॲड निघाली आणि मी त्या भरतीमध्ये मुंबई येथे फॉर्म टाकला आणि फॉर्म भरल्यानंतर ग्राउंडची एक्झाम आणि नंतर लेखी एक्झाम दिली आणि तेथे माझे सिलेक्शन झाले. या संपूर्ण संघर्षामध्ये माझे आई वडील, माझे भावोजी, 5 बहिणी व तसेच जिजाऊ सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेशजी भगवान सांबरे म्हणजेच आमचे आप्पा यांचे सर्वांचे मला मोलाचे मार्गदर्शन लाभले, म्हणून मी माझे स्वप्न पूर्ण करू शकले.